संतोष देशमुखांच्या दोन फरार मारेकऱ्यांना पकडण्यात तब्बल पंचवीस दिवसांनंतर यश आलंय. अजूनही एक मारेकरी फरारच आहे. पोलिसांच्या वेगवेगळ्या यंत्रणा या आरोपींच्या मागावर होत्या. पोलिसांना आरोपींनी गुंगारा दिला. एक आरोपी अजूनही फरार आहे. मुख्य बाब म्हणजे वाल्मिक सारखेच हे आरोपीही पुण्यातच पोलिसांना सापडले.
संतोष देशमुखांचे दोन मारेकरी पोलिसांच्या जाळ्यात. फरार सुदर्शन घुले, सुधीर सांगळेचा भिवंडीत मुक्काम. मारेकरी कृष्णा आंधळे अजूनही फरार. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या फरार मारेकऱ्यांपैकी दोन आरोपी तब्बल पंचवीस दिवसानंतर पोलिसांच्या हाती लागले. गेल्या काही दिवसांपासून सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळेला पकडण्यासाठी सीआयडी, पोलीस आणि एसआयटी जंगजंग पछाडत होती. स्थानिक गुन्हे शाखेनं संतोष देशमुखांचं लोकेशन देणाऱ्या सिद्धार्थ सोनवणेची पोलिसांना माहिती मिळाली होती. पोलिसांनी सिद्धार्थ सोनवणेला पुण्यात एका उसाच्या गाड्यावरून अटक केली आहे. त्यानं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पुण्यातून अटक केली. हत्येनंतर फरार झालेला सुदर्शन आणि सुधीर भिवंडीजवळ लपून बसल्याचं सांगण्यात येत आहे. अटक आरोपींना केस कोर्टात हजर केले असता त्यांना अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नाही, आम्ही काय आका वगैरे असा काय आमचा संबंध नाही. आता त्यांचं म्हणणं आहे मग विष्णू चाटे यांना जवळपास वीस दिवस झाले अटक करून, मग विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा मर्डर म्हणजे जो किडनॅपिंग ती एकशे चाळीसचा जो गुन्हा आहे बी एन एस एस नुसार, तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही. त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती, अ, तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते हे स्प-, स्पष्ट दिसतं.
आरोपींना अटक करण्यात पोलिसांनी दिरंगाई केल्याचा आरोप काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
एवढ्या गंभीर अशा गुन्ह्यासाठी एवढी सक्षम आमची पोलीस यंत्रणा ही कुचकामी होताना आम्हाला दिसली, याचं फार वाईट वाटलं.
आरोपींना पकडण्यासाठी त्यांच्या मागे सीआयडी, एसआयटी लावण्यात आली, पण आरोपींना बीड पोलिसांच्या एलसीबी पथकानं पकडल्याचा टोला सुरेश धस यांनी लगावलाय.
ते प्यादे मुख्य आरोपी ते आका आहे. आका आता हे सगळ्यांचे हे गुलाम, प्यादे, फत्रे, अमुक तमुक हे पकडले.
दोन आरोपी आज पकडले ते एल सी बीने, असं मला कळालं. एल सी बीचं अभिनंदन. परंतु राहिलेलं जे मी म्हणलं होतं ना, बकरी की माँ कब तक दुआ मांगेगी, तो पच्चीस तीस छब्बीस दिन बकरी की माँ ने दुआ मांगी और एक कोकरू रह गया है, वो कोकरू भी जल्दी से जल्दी पकड़ो, ऐसा हमारा विनती है.
अटक केलेल्या आरोपींवर पोलिसांनी मोक्का लावण्याची मागणी धनंजय देशमुखांनी केली आहे.
मोक्का लावायला पाहिजे आणखी एका आरोपीला
शंभर टक्के शंभर टक्के मागणी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना सभागृहात अधिवेशनात सांगितलेलं आहे तसं की ह्या सगळ्यांवर मोक्का लावण्यात येईल आणि लावलाच पाहिजे. प्रमुख मागणी आहे ती सुद्धा.
सुदर्शननं संतोष देशमुखांच्या हत्येत मुख्य भूमिका बजावल्याचं सांगण्यात येत आहे. आता सुदर्शन त्याचा आका कोण हे कोठडीत सांगणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, बीड.